बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज मी या ठिकाणी जे आहे माझ्या दोन शब्दांची जे सुरुवात करू इच्छितो. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जे आहे खूपच सुंदर इतिहास आहे. आजकालच्या या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीच्या काळामधील लोकांना जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास काय आहे हे माहीतच नाही आहे. आत्ताच साहेबांनी सांगितलं, अध्यक्ष साहेबांनी, की विविध जातींमध्ये जे आहे तेढ निर्माण करून जे आहे जातीय दंगली भडकवून लोकांमध्ये जे आहे भांडणं लावून जे आहे महाराजांचा नावाचा चुकीचा वापर करून जे आहे काही लोक जे आहे स्वतःचं घर चालवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज जे आहे ते सर्व धर्मियांचे आहेत. मी एक माझ्या बालपणाचा किस्सा सांगतो, जास्त वेळ घेणार नाही तुमचा. जेव्हा आम्ही शाळेला होतो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबी चिंचोळीमध्ये, तेव्हा इतिहासाचे धडे होते आम्हाला चौथीला. चौथीला जे आहे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास होता, आज देखील आहे. तर जेव्हा अफजल खानाचा वध हा इतिहासाचा धडा यायचा तेव्हा सगळ्या वर्गातील विद्यार्थ्यांचे लक्ष जे आहे आमच्यासारख्या मुस्लिम विद्यार्थ्यांकडे जायचे. तर त्यावेळेस आम्हाला कळत नव्हतं की बाबा हे कशाला आम आम्हाला असं बघतेत, आम्हाला असं कशाला हे करत, म्हणजे मित्र वगैरे चिडवायचे आम्हाला. तर मग जसं जसं आम्ही पुढे घेत गेलो, जात गेलो, आम्हाला जसं जसं महाराजांचा इतिहास कळायला लागलं तेव्हा आम्हाला कळालं की लोक आम्हाला तसं कशाला बघतात. तर मी आज या ठिकाणी हेच सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत आमचे पण राजे आहेत. अफजलखान आमचा माणूस नाही आहे किंवा औरंगजेब आमचे माणूस नाही आहेत. आमचे जे राजे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आमचा जे इतिहास आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. हा छत्रपती शिवाजी महाराज जे आहे ते कोण कोणत्या एका समाजासाठी त्यांनी काम केलेलं नाही आहे. भारतामध्ये जेवढे काही समाज आहेत, जेवढे काही लोक आहेत, प्रत्येकासाठी त्यांनी काम केलेलं आहे. जे का रांजले गांजले, जे रंजलेले गंजलेले लोक आहेत, ज्यांना त्रास झालेला आहे, त्या प्रत्येका माणसासाठी त्यांनी काम केलेलं आहे. प्रत्येकासाठी जे आहे त्यांनी आपलं वेळ दिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना लोक मुस्लिम विरोधी म्हणतात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी मुस्लिम विरोधात कधीही काम केलेलं नाही आहे. त्यांनी प्रत्येका समाजासाठी काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे नौदल प्रमुख हजरत दर्या सारंग रहमतुल्लाह अलैह मुस्लिम होते. त्यांनी जे शिवाजी महाराजांसाठी तीन वेळा इंग्रजांना हरवले समुद्रामध्ये, तीन वेळा समुद्रामध्ये गारद केले इंग्रजांना. हां, छत्रपती शिवाजी महाराजांना आग्रेतून सुटका करून देण्यासाठी ज्यांनी मदत केली ते सय्यद मदारी मेहतर हे सुद्धा मुसलमान होते. आग्रेतून सुटका करणं म्हणजे काय छोटी गोष्ट आहे का? नाही. हां, त्याच्यासोबत इब्राहिम खान गार्दी मराठा सा मराठा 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 सेनामध्ये जे आहे ते तोप तोफखाना प्रमुख होते. असे खूप सारे विविध लोक होते जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये काम केलेले आहे त्यांनी. येळशी केळशीचे आपले केळशीचे एक बाबा आहेत, मुस्लिम बाबा आहेत, त्यांचं नाव मला आता आठवत नाही आहे. ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे एक गुरु, मुस्लिम गुरु होते. त्यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन करण्याचं काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्रत्येका सेनेतील माणसाला एक काय म्हणते ते एक नोटीस दिलं होतं, एक त्यांना एक रिक्वेस्ट केली होती, एक सांगितलं होतं की तुम्ही कोणत्या पण मोहिमेवर जावा, कुठल्याही मशिदीला तुम्ही त्रास देणार नाही, कुठल्याही दर्ग्याला तुम्ही त्रास देणार नाही. तुम्हाला जर कुराण शरीफचा तुकडा वगैरे भेटेल कुठं तर तुम्ही जे तुकडा सन्मानाने जे आहे आपल्या मुस्लिम बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं तुम्ही काम कराल, असं त्यांनी सांगितलं होतं. हां, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कट्टर शत्रू म्हणजे अफजल खानाबद्दल आपण बोलतो, त्यांचा कट्टर शत्रू औरंगजेबाबद्दल आपण बोलतो, परंतु त्यांचा कट्टर मित्र जे आपल्या हैदराबादचे जे निजाम होते त्यांचं नाव जे आहे कुतुबशाह होता. जे कुतुबशाहीचे जे राजे होते त्यांच्याबद्दल आपण का बोलत नाही? ज्यांनी जे आहे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा अफजल खानाला त्यांनी मारलं, अफजल खानाला मारल्यानंतर ते साऊथकडे गेले होते स्वारी घेऊन, त्यांच्या भावाला भेटण्यासाठी तेव्हा जात होते, तेव्हा जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं जंगी स्वागत हैदराबादमध्ये म्हणजेच आपल्या गोवळकोंड्यामध्ये जे आहे कुतुबशहाने केलं होतं. असं म्हणले जाते की कुतुबशहाने जे त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वागताकरिता पूर्ण हैदराबादला, पूर्ण गोवळकोंड्याला जे सोन्या हिरे जवाहरातनी जे सजवलं होतं, म्हण फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वागत करण्यासाठी. हां, कुतुबशहाने जे छत्रपती शिवाजी महाराजांची कित्येक मुघलांविरोधात मुघलांविरोधाच्या मोहिमेमध्ये जे मदत केलेली आहे, ह्याच्याबद्दल आपण का बोलत नाही? फक्त आपण जिथं मुस्लिम विरोधी दिसत आहेत त्या ठिकाणचाच आपण इतिहास या ठिकाणी बघत आहोत. जिथं मुस्लिमांनी मुस्लिमांसाठी त्यांनी काम केलेलं आहे, जिथं मुसलमानांनी शिवाजी महाराजांसोबत काम केलेलं आहे, ते इतिहास आपण का लपवतो? हे फक्त जे आहे आजकालचे जे राजकारणी आहेत त्यांचं जे एक कट आहे, जाती जाती तेढ, जाती जातींमध्ये तेढ निर्माण करून एकमेकांमध्ये भांडण करून जे खरे मुद्दे आहेत आपले देशाचे त्या मुद्द्यांपासून भटकवण्याचं या ठिकाणी काम चालत आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आहे, परत शेवटी मी हेच सांगू इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जर इतिहास, खरा इतिहास जाणून घ्यायचा असेल आजच्या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीच्या काळामध्ये, तर छत्रपती शिवाजी महाराजांना जाणण्यासाठी एक पाचशे ते शंभर दोनशे एपिसोडचा मालिका पुरेशी नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना जाणून घेण्यासाठी तास दोन तासाचा चित्रपट कामं तुम्हाला कळ चित्रपटातून जे महाराज कळणार नाहीत. जर खरे महाराज तुम्हाला कळून घ्यायचे असतील तर त्यांच्यावर लिहिलेली जी पुस्तकं आहेत, शिवाजी सावंत साहेब असले मोठमोठे जे लेखक आहेत ज्यांनी शिवाजी महाराजांवर सुंदर सुंदर लेख लिहिलेले आहेत, सुंदर सुंदर पुस्तके लिहिलेली आहेत, त्यांची पुस्तकं वाचा, तिथं तुम्हाला महाराज कळतील. आणि आम्हाला महाराज कळालेत म्हणून आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत. म्हणून गेल्या पंधरा वर्षापासून जे आमचे पत्रकार साहेब अल्ताफ साहेब साहेब जे आहेत या ठिकाणी एक मुसलमान असून एक छोट्याशा पुस्त छोट्याशा शिवाजी महाराजांच्या फोटोपासून जे त्यांनी पटेल प्रतिष्ठानमध्ये ज्या शिवजयंतीची सुरुवात केली होती आणि आज ज्या या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची एवढी सुंदर मूर्ती त्यांनी आपल्या घरामध्ये लावलेली आहे. वर जे देवाचं नाव लिहिलेलं तुम्ही बघू शकता आणि खाली जे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्यांनी ठेवलेली आहे. हे आम्हाला महाराज कळालेले आहेत म्हणून आम्ही आज महाराजांना मानतो.
महाराजांचं जे किरदार होता, अखलाक जे म्हणतात ना, महाराजांचं जे अखलाक होते, त्यांचे जे किरदार होते, त्यामुळे लोक त्यांच्या पाठीमागं यायचे. महाराजांची जी विचार विचारसरणी होती, महाराजांचे जे विचार होते ते सर्वांना घेऊन चालायचे विचार होते, म्हणून लोक त्यांच्यासाठी मरायला आणि मारायला तयार होते. तर ते अखलाक महत्त्वाचे आहेत. आज आपण तीच गोष्टी विसरत आहोत. सर्वात मोठी गोष्ट जी अखलाकची गोष्ट आहे, सरकार यदवाला मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या मागं सुद्धा लोक त्याच्यामुळेच लागली, कारण त्यांचे अखलाक चांगले होते. त्यांनी केवढं चांगलं नमाज पडते हे बघून त्यांच्या मागं कोणी आलं नाही, केवढं चांगलं कुराण पडते म्हणून त्यांच्या मागं लोक आले नाहीत. लोक त्यांच्या मागं कशाला आली? त्यांचे अखलाक चांगले होते, त्यांचं किरदार चांगलं होतं आणि तसाच किरदार जे आमच्या महाराजांचा सुद्धा होता. म्हणून आज सर्व धर्मातली लोक, आज तुम्हाला पूर्ण भारतामध्ये असं एक सुद्धा माणूस भेटणार नाही जो महाराजांवर बद्दल ज्याच्या मनामध्ये काही तेढ असेल, महाराजांबद्दल त्याच्या मनामध्ये जे काही वाईट भावना असतील. प्रत्येकाच्या मनामध्ये हेच आहे की महाराजांनी जे काम केलेलं आहे आपल्या मराठी माणसांसाठी काम केलेलं आहे. कारण पाचशे वर्षापूर्वी महाराजांच्या अगोदर एक सुद्धा मराठी राजा अस्तित्वात नव्हता. पहिले मराठी राजा ज्यांनी जे पूर्ण भारतामध्ये भगवा फडकवला ते म्हणजे आमचे राजे. मराठी मुलकाला जे गुलाम मुलूक समजले जायचे, मराठी माणसाला गुलाम समजलं जायचं त्या काळामध्ये, परंतु आमच्या महाराजांनी मराठी मुलकाला जे गुलामीच्या अंधारातून बाहेर काढले, म्हणून आज आम्ही महाराजांना मानतो. म्हणून आम्ही जे आज या ठिकाणी थांबलेलो आहोत. तर मी आलेल्या मान्यवरांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माझं जे कंठ दाटून आलेलं आहे, महाराजांबद्दल बोलायला मी तेवढं मोठा माणूस नाही आहे, परंतु तुम्ही मला या ठिकाणी जे एक संधी दिलात यासाठी मी तुमचा आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. असं जे आहे हे कार्यक्रम जे आहे ता कयामत चालू राहावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे काही दूर दू दू गलत भावना जे मुस्लिम समाजामध्ये आहे ती दूर व्हावी हीच मी विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.